नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नाही, विधानसभेची निवडून आली नाही. त्यामुळं मी असं म्हणालो होतो की प्रकाश आंबेडकर यांनी NDAमध्ये यावं आणि ते काय महाविकास आघाडीमध्ये काय जाणार नाही आहे, त्यामुळं महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी यावं. जर ते आले तर ठीक आहे, त्यांनासुद्धा सत्तेची संधी मिळेल. त्यांना माझं मंत्रिपद देऊ किंवा मी तर मंत्री आहेच आहे, त्यांना मंत्री करता येईल. त्यांच्यासाठी मी प्रयत्न करेन. मी नरेंद्र मोदींना भेटेन, बाबासाहेबांचे नातू आहेत आणि त्यांनी विचार करायला काही हरकत नाही आहे. त्यांनी असं वेगळं लढून एकही जागा निवडूनच येत नाही आहे, तर सत्ता कशी येणार? भाषणामध्ये फक्त मांडून की आम्ही सत्तेवर येणार, आमच्या एवढ्या जागा निवडून येणार, लोक टाळ्या वाजवणार आणि त्याच्यातून काही साध्य होत नाही आहे. त्यामुळे सत्ता मिळवायची असेल तर अलायन्स केला पाहिजे आणि मी अलायन्स केलेला आहे. आणि एक आठवण करून देतो की जर 90मध्ये प्रकाश आंबेडकर माझ्यासोबत राहिले असते तर त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे 10, 12, 15 मंत्री होऊ शकले असते 90मध्ये. त्यावेळेला मी एकटाच मंत्री झालो आणि प्रकाश आंबेडकरांना डेप्युटी CM पदसुद्धा मी मिळू शकलं असतं. शरद पवार मुख्यमंत्री असताना RPIच्या पाठिंब्याशिवाय सरकार येणं शक्य नव्हतं, RPIच्या सहकार्याशिवाय. आणि 141 जागा त्यावेळेला काँग्रेसच्या निवडून आल्या होत्या आणि 11 अपक्षांच्या सहकार्याने सरकार बनलं होतं. तर त्यावेळेला 141 जागा निवडून आणण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा फार महत्त्वाचा वाटा होता. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांनी थोडं पॉझिटिव्ह जे राजकारण आहे, मी आणि प्रकाश आंबेडकर एकत्रित आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठ्या पद्धतीनं खळबळ होऊ शकते, चांगल्या पद्धतीचा एक वाटा दलितांना मिळू शकतो. आता माझ्या एकट्याच्या जाण्यामुळं दलितांना जेवढा सत्तेचा वाटा मिळायला पाहिजे तेवढा मिळत नाही आहे. तर आम्ही दोघे जर एकत्रित आलो तर ठीक आहे, म्हणजे एकत्रित आलो नाही तरी एकत्रित आलो तर जास्त फायदा आहे. ते पक्षाचे अध्यक्ष झाले पण त्यांनी RPIमध्ये आलं पाहिजे. मी काय वंचित आघाडीत जाणार नाही, बाबासाहेबांचा पक्ष सोडून मी काय वंचितमध्ये जाणार नाही, पण बाबासाहेबांच्या पक्षामध्ये त्यांनी यायला काय हरकत नाही आहे. बाबासाहेबांचा पक्ष चालवण्याची जबाबदारी आपल्या दोघांवरती आहे, सगळ्यांवर आहेच आहे. पण त्यांनी आपल्या पक्षाचं नाव बदलायला नको होतं. त्यांनी रिपब्लिकन पक्ष हा पक्ष त्यांनी चालवणं अत्यंत आवश्यक होतं. पण बहुजनांना एकत्र करण्याच्या त्यांच्या भूमिकेशी मी सहमत आहे. सर्व जाती धर्माला घेतल्याशिवाय निवडून येता येत नाही आहे. तर त्यांच्या जो
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak। अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।